Hello friend, good morning. तर सकाळ सकाळ मस्त बिटाचे पराठे बनवलेले आहेत गरम गरम सईसेचीसाठी आणि मला पण आवडतात. तर आज म्हणलं आवरून घ्यावं पटपट आणि सकाळी घेतलेलं झाडांना पण लगेच पाणी टाकून घेतलं. सकाळ सकाळ काम आवरल्यानंतरच सईसेचींचं झालेलं आणि झाडं पण सुकण्यासारखे झाले होते, त्यामुळे थोडं वरून पाणी पण शिपडलं आणि पाणी पण ओतून घेतलं त्याच्यामध्ये. तुळशीचे पण असं पानांवरती धूळ साचलेली थोडीशी, तर ते पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेली. त्याच्यानंतर पिल्लूने आम्ही मस्त जेवण वगैरे केलेलं आणि पिल्लूसाठी मस्त खाऊ बनवलेला.
Your nail, human nail? नहीं नहीं नहीं, वाइट पेंट मिल गई हमें यहाँ से। एक सेकेंड, एक
मी तर पराठेच बनवले होते
तुझं तू पितो का?
made you fit हो रहा है।
सईसेचीसाठी आणि माझ्यासाठी आणि
तुझं तुला आवडतं प्यायला?
मेड को तो एम्प्लॉय करते हैं।
पिल्लूसाठी बनवले आहे बिटाचा मस्त असा खाऊ
एवढा नुन्नूला झाला का तू?
Hair can
बनवलेला आहे.
आ
I buy human
तर ह्याची
नुन्नुशा
parts? लोग सोच सकते हैं
रेसिपी तर मी अपलोड
चित्तुशा
नहीं, वो गलत है, लेकिन इससे शायद
करेलच पिल्लूच्या.
स्वतःच स्वतः पितो.
ओ एक एक्स्ट्रा are मिला है हमें। क्या हो सकता है, क्या हो सकता है? हेयर, हेयर, ह्यूमन हेयर शायद दिखते हैं, खरीद रही हो।
चांगला मस्त नजारा चाललाय बघायचा आणि खायचं प्यायचं, मज्जा मज्जा.
Let's go, यही था आंसर। तुमने सोचा था यही होगा। गूगल तुम्हारी ये डार्क सर्कल।
गाइस किसी के पास सेफ्टी पिन है, जुड़ा पिन है? यार दे दो यार, तेज नीला वाला हमारी क्लास परफॉर्मेंस है।
पितोय.
प्रियंका जो लगे तो पूरा बॉक्स लेकर आई थी, दे दो वरना मैं शिकायत लगा।
एवढा यम्मी यम्मी खाऊ बनलाय, बाटलीच बाहेर निघत नाहीये. यम्मी खाऊ बनलाय मम्मानं बनवला ना माझ्या बंटूला.
परफॉर्मेंस।
किती छान बनवलाय आज तर, एकदम न्यू खाऊ बनवला.
I knew this Honorable ma'am and our chief guest, we welcome you
छान आहे ना? आवडला तुला मम्माची बनवलेला खाऊ?
मुझे चाहती हूँ करना पड़ेगा, जल्दी लेके आओ, परफॉर्मेंस है, स्टेज पे सब रेडी है।
हा, अयो रेड रेड बीटरूट का खाऊ, बीट का खाऊ बनवला मम्माच्या बालाला किती यम्मी लागतोय तो.
गाइस एक सेकंड स्टॉप। शीतल तू क्या कर रही है? तेरी क्या प्रॉब्लम है? तेरी वजह से पूरे ग्रुप का कोऑर्डिनेशन जा रहा है। चाहती है हमारा परफॉर्मेंस खराब हो जाए, प्रियंका मैम हम पे चिल्लाएं।
तर त्याचं खाऊन झाल्यानंतर त्याची मस्ती चालू झाली होती, कारण सई आणि सजू आमच्या जे सोसायटीमध्ये गणपती बाप्पा बसलेले आहेत त्यांच्या गाण्याची तर प्रॅक्टिस करत होत्या दोघी पण. आणि त्यांच्या दोघींचा डान्स बघून त्याला पण एवढी मस्ती आली होती की बस तो पण मस्तपैकी त्यांच्यापाशी खेळत होता. आणि सई सजून टी व्हीला गाणे लावून त्याच्यावर प्रॅक्टिस करत होते दोघी पण, कारण आज त्यांच्या सोसायटीमध्ये आहे डान्स. आणि चला मग आज जाणार आहोत त्यांचा डान्स पाहण्यासाठी. खूप छान असं सेलिब्रेशन केलेलं आहे आमच्या सोसायटीमध्ये गणपती बाप्पाचं. एकदम छान रोज रोज नवीन नवीन स्पर्धा वगैरे करतात. तर सोलो डान्सचं प्रॅक्टिस आणि सेजू घरी करत आहेत किंवा ग्रुप डान्स तुम्ही करू शकता. तर दोघींनी सोलो डान्समध्ये घेतलेला आहे, पार्टिसिपेट केलेलं आहे. तर हवा ह्याला इतकी मस्तीच आलेली आणि गाणे चालू होते, त्याच्यामुळे इथं ना मी व्हॉइस दिलेला आहे माझा, कारण त्यांनी कॉपीराईट येतं म्हणून. तर बघा इथं एवढी मस्ती चाललेली असते की बस त्याला घेऊन सेजू डान्स पण करते.
तर सईने इथे घेतलेला आहे पिंगा गबाई पिंगा या गाण्यावरती डान्स आणि सेजूने घेतलेला आहे नऊवारी साडीमध्ये. दोघींनी पण मस्त पार्टिसिपेट केलेलं आहे तिथं. छानपैकी दोघींनी डान्स आपले आपले सिलेक्ट करून चाललेला आहे डान्सची प्रॅक्टिस घरीच. त्यांना कोणी सांगितलं नाही, त्यांनी मस्त प्रॅक्टिस केलेली आहे. पप्पा त्याचे आले ड्युटीवरून. तर बघा श्रीचे कसे लाड चाललेत, आल्या आल्या सगळं सोडलं आणि त्यांच्याकडे पळत गेलेलं आहे. ड्युटीवरून आल्यानंतर मी मस्त फ्रूट वगैरे कट करून ठेवलेत इथे सगळ्यांना आणि सगळ्यांचे चालू आहेत फ्रूट खायचं. आणि श्रीला पण त्याच्या मी ते चोखणी आणलेली आहे त्याच्यात भरून दिलेलं आहे. त्यांनी थोडे कमीच खाल्ले आणि पूर्ण अंगावर वगैरे तोंडावर चेहऱ्यावर शिंपडून दिलेले, पूर्ण शर्ट खराब करून घेतलेला आहे त्याने.
जीरा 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 जीरो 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 बोले तो
क्या चल रहा है इधर?
ये कुछ नहीं चल रहा है इधर सब्जी. बोले तो नमक शमक नमक शमक नमक शमक.
नमक जीरा नमक जीरा बन गया हमारा मोहितो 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 अब पीऊंगी मैं पोइतो पोइतो.
बस बस बस.
<laughs> बस.
तर बाहेर मी दळण करत होते गव्हाचं, तोपर्यंत ह्या दोघींनी किचनमध्ये एवढा राडा केलेला की बस ज्यूस वगैरे बनवला होता आणि पूर्ण मीठ वगैरे जिरा आणि सगळं सांडून दिलेलं होतं. तर इथं माझं चाललेलं गहू पण नीट करत होते मी आणि चाल कारण थोड्याशा त्याच्यामध्ये नाही का इथे ऊन नसल्यामुळे मुंबईमध्ये मला घरात सारखं सारखं नीट करून ठेवावं लागत आहे जेव्हा जेव्हा मला लागते त्यावेळेस. तर पा एवढं खराब निघालेलं ह्या ताटामध्ये मी पाणी टाकलेलं, कारण सोनकिडे किंवा आळ्या झालेल्या आहेत तर मी त्याच्यात टाकलेल्या आणि खूप वेळ लागलेला मला. श्रीला झोपी लावलं आणि चाललेलं. तर संध्याकाळी मस्त आज ठरवलं की बाहेर जायचं आणि दूध वगैरे घेऊन आलेले. मस्त पाऊस पण झालेला बाहेर, तर छान असं वातावरण थंड झालेलं.
चलो चलो घूमी घूमी करते हैं ना.
दूध वगैरे घेतलं आणि श्रीला घेऊन पुन्हा मी घरी चाललेले.
आज तो मम्मा बहुत दूर लेके आ गई.
तर बघा खूप जास्त पाऊस झालेला.
छान डान्स करा सही शिचू.
मैं मेरा गाना है नौवारी साड़ी और इसका गाना है भिंगा कपूर लावरी.
हाँ असं येऊ.
नहीं वो चश्मा नहीं पहन.
तर इथे सेजूचा डान्स चालू झालेला आहे. खूप मस्त सेजूने डान्स केलेला. पूर्ण व्हिडिओ नक्की पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच. आणि त्याच्यामध्ये या डान्समध्ये तिचा थर्ड नंबर आलेला आहे. पहिल्यांदाच तिने असं गणपतीपुढे डान्स केलेला आहे. आणि आम्ही इथून मागं माहीत नाही, दि दिल्लीला होतो, त्याच्यामुळे त्यांना एवढं माहीत नाही आपल्या इकडच्या. तसं आम्ही घरातल्या घरामध्ये बसवायचो, परंतु असं बाहेर स्टेजवर वगैरे तर तिला पहिले स्कूलमध्ये तर पार्टिसिपेट करायचीच, पण असं छान वाटलं तिला, खूप छान वाटत होतं. आणि मस्त साडी वगैरे, मी ही जी साडी घातलेली आहे ती माझी आहे आणि ती शिवून घेतलेली आहे मी तिच्यासाठी. तर खूप छान शिवली, ज्या ताईंनी शिवून दिलेली आहे त्यांनी, तर खूप मस्त साडी अशी शिवलेली आहे सेजूची. आणि तिचा डान्स पण खूप छान केला, सगळेजण खूप टाळ्या वाजत होते आणि खूपच मस्त तिने डान्स केलेला आहे. त्याच्यानंतर सईने पण केलेला आहे. तर गाणं चालू केलं असतं, पण इथं मला म्यूट करावं लागत आहे, कारण त्याचे कॉपीराईट येतं आणि मग तो आपला यूट्यूबला व्हिडिओ नाही चालत त्याच्यामुळे. तर मस्त त्याचा व्हिडिओ चाललेला आहे, डान्स चाललेला आहे सईचा. आणि ज्यांनी कोणी डान्समध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे ते पण सर्व मागं बसलेले आहेत. आणि त्याचं आज.
पाटील, मिती पाटील.
पूरा नहीं हुआ.
कोई बात नहीं, कोई बात.
मिती.
आणि मीरा काळे एच फाय एकवीस एच सिक्स ट्वेंटी वन दोघांनी यायचं आहे.
प्रेजेंट मतलब बर्थडे ही बोल रही हूँ. और डांस का ये मेरा हुआ था कंपटीशन.
डान्स कॉम्पिटिशन में.
हाँ, तो मैं थर्ड पोजीशन में आई हूँ. इसको खोलते देखो, डांस में I six लिखना था, आई सेवन लिख लिया.
आई सेवन ही लिखा, वो वो लिखा है वन टू सेवन साल के बच्चे.
हाँ, ओ.
वाह, किटी वाला कितना सुंदर मिला.
वाह, रुको, देखो मुझे क्या मिला गाइस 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 गाइस, oh my God,
और मुझे ये मिला है. ये बहुत सुंदर है.
सब पिंक पिंक मिला.
हेलो किटी वाला.
और सही को ये मिला.
ओ देखो मेरे मुझे क्या क्या मिले. मुझे ये वाला एक रबर मिला और दो क्लिप्स मिले.
कितनी सुंदर
ये क्या है?
जेव्हा जेव्हा मी सकाळीच
ये उंगली
वाओ,
निक्कीला सांगितलं की पॅडीदादा जेव्हा नॉमिनेशन टास्कमध्ये येतात तर खूप शांत असतात.
रबर
का पॅडीदादा बोल बोलत नाही जास्त, स्ट्रॅटजी बनवत नाही जास्त, कारण मला नाही दिसले टीममध्ये बनवत असताना, पण मला टीममध्ये पण असं दिसले नाही कोणी जास्त बोल बोलताना.
एंड क्लिप, रिंग. ये देखो रिंग, मेरी फिट भी आ रही है.
रिंग ये भी रिंग ही है.
अच्छा है.
हाँ हाँ, अब देखो
ये गले की माला, ये रबर से ना दो टाइप्स की क्लिप मिली इसको, देख ये और ये,
आएंगे, ओ आएंगे आएंगे.
पिंक ड्रेस पे पहन लेना सब.
और ये रबर पे ना देखो इतने रबर रबर है.